Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. रामनवमी चैत्र शुद्ध नवमी हा हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील नवरात्रीचा नववा दिवस आहे. या तिथीस भगवान विष्णूंचा सातवा अवतार श्रीराम यांचा जन्म झाला अशी मान्यता आहे. हा दिवस श्रीरामनवमी म्हणून साजरा करतात. पृथ्वीवर जेव्हा जेव्हा दुर्जनांचा अत्याचार वाढतो, पापे वाढतात, तेव्हा तेव्हा सज्जनांचे रक्षण करण्यासाठी देव अवतार घेतात असं मानले जाते. पुराणांमध्ये भगवान विष्णूंचे दहा अवतार सांगितले आहेत. त्यापैकी सातवा अवतार म्हणजे श्रीराम होय. Ramayan हे महर्षी वाल्मिकींनी रचलेले भारतीय संस्कृतीमध्ये अत्यंत महत्त्वाचे असलेले महाकाव्य भगवान श्रीरामांच्या आयुष्यावर आधारित आहे. त्यानुसार त्यांच्या जन्माची कथा पुढीलप्रमाणे. अयोध्येचे पराक्रमी राजा दशरथ यांना तीन राण्या होत्या, कौशल्या, कैकेयी आणि सुमित्रा. त्यांना मूल नसल्यामुळे ते दुःखी होते. आपल्या गुरूंच्या सूचनेप्रमाणे त्यांनी पुत्रप्राप्तीसाठी पुत्रकामेष्ठी यज्ञ केला. या यज्ञात अग्निदेव प्रसन्न झाले आणि त्यांनी तिन्ही राण्यांसाठी प्रसाद म्हणून तीन फळे दिली. कौशल्या राणी सर्वात मोठी असली तरीही कैकेयी ही दशरथ राजाची सर्वात प्रिय राणी होती. आपल्यालाच आधी पराक्रमी पुत्र व्हावा म्हणून त्यातले सर्वात मोठे आणि सुंदर फळ पटकन कैकेयीने घेऊन टाकले. कौशल्या आणि सुमित्रानेही उरलेली फळे घेतली, पण एका घारीने झडप घालत कैकेयीच्या हातचे फळ पळवून नेले. याच फळामुळे हनुमानाचा जन्म झाला होता. कौशल्याने आपले फळ घेऊन खाऊन टाकले होते. कैकेयीला दुःखी झालेलं पाहून सुमित्रेने मोठ्या मनाने आपले अर्धे फळ कैकेयीला दिले. देवाच्या कृपेने तिन्ही राण्या गर्भवती राहिल्या आणि सर्वांना पराक्रमी पुत्र झाले. कौशल्याचा मुलगा सर्वात मोठा, त्याचं नाव ठेवलं श्रीराम. कैकेयीच्या मुलाचे नाव ठेवले भरत आणि सुमित्रेला जुळी मुले झाली, त्यांची नावे ठेवली लक्ष्मण आणि शत्रुघ्न. असं म्हणतात की तिन्ही राण्यांना फळं मिळूनही कैकेयीच्या मनात लोभ असल्यामुळे तिचे फळ पळवून नेले गेले आणि सुमित्रेने आपल्याला मिळालेल्या एकाच फळातून कैकेयीला अर्धे देण्याचा उदारपणा दाखवल्यामुळे तिला अर्धे फळ खाऊनही एकाऐवजी दोन पुत्र प्राप्त झाले.
या चारही भावंडांमध्ये एकमेकांबद्दल खूप प्रेम होते, पण त्यातही राम लक्ष्मण आणि भरत शत्रुघ्न अशा अतूट जोड्या होत्या. चौघेही पराक्रमी होते, पण श्रीराम हे साक्षात भगवान विष्णूंचा अवतार असल्यामुळे त्यांनी अनेक असुर राक्षसांचा संहार केला. रावणासारख्या अत्याचारी राक्षसाचाही विनाश केला. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवमीला श्रीरामांचा अयोध्येत जन्म झाला. त्यामुळे हा दिवस रामनवमी म्हणून ओळखला जातो. रामाच्या मूर्तीला पाळण्यात ठेवून रामाला रामलल्ला असं प्रेमाने म्हणतात. त्यांचा जन्म साजरा करत त्यांची बालरूपात पूजा केली जाते. रामाचा जन्म म्हणजे रामनवमी. रामाने रावणाला मारल्याचा दिवस म्हणजे दसरा. राम अयोध्येत परतले तेव्हा दिवाळी आणि रामाचा राज्याभिषेक झाला तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. असं श्रीरामाच्या आयुष्यातले सर्व महत्त्वाचे क्षण आपण साजरे करतो. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.